पाणी प्रश्नावरुन महिलांचा केडीएमसी मुख्यालयावर मटके मोर्चा. कल्याणमधील पाणी समस्येवर अनेक वेळा मोर्चा आंदोलने करण्यात आली, तरीही केडीएमसीचं दुर्लक्षच होत असल्यामुळे आज महिलांनी केडीएमसी मुख्यालयावर मटका मोर्चा काढला. यावेळी महिलांनी मटके फोडून केडीएमसीच्या गलथान कारभाराचा तीव्र निषेध नोंदवला आहे. यावेळी आमच्या हक्काचे पाणी आम्हाला द्या अशी मागणी महिलांनी केली आहे.
पाण्यासाठी असं सांगतो की जी सडलेली पाईपलाईन आहे ती चेंज करा. सगळ्यात पहिले पाणी द्या. गटारामधनं पाणी येतंय, त्याच्याकडे लक्ष नाही आहे. अधिकारी वारंवार येऊन फक्त दिलासा देऊन जातात आहे. तुम्ही चक्रवाढ व्याज घेताय आमच्याकडनं, थकलेलं पाण्याचं बिल पुरेपूर घेतात आहे, मग पाणी का देत नाही? आमच्या हक्काचं पाणी का तुम्ही देत नाही? आज आम्ही एवढे सगळेजण का आलेलो आहे तर पाण्यासाठी. पाणी गणपती गेला तरी पाणी नाही, पित्र गेले तरी पाणी नाही, पण आता नवरात्र आली आहे म्हणून आम्ही सगळ्या या महिला भगिनी एक संघात उतरून नगरपालिकेमध्ये आलेलो आहे. तरी जर आता अधिकाऱ्यांना जाग येत नसेल तर कायदा आम्हाला हातात घ्यावा लागेल. आमचं पाणी हक्काचं आहे ते आम्ही मागणार, कारण तुम्ही आम्हाला बिल कधी माफ केलं नाही, आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेतलेलं आहे, तर आम्हाला पाणी देण्याचा पण हक्क तुमचा आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.